मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं कुरेशा मोटिवेशनल मार्केट इन्फॉर्मेशन या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असं मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे आणि आपण दर दिवशी या मार्केटचे काय भाव जातात ते आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे आणि आपलं सहकार्य पण आणि सपोर्ट या चॅनलला चांगलं येते. मित्रांनो, आपले लवकरच टेन के सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे, त्याकरता जास्तीत जास्त आपण या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करा. चला मित्रांनो, जेणेकरून प्रत्येकाला या मंडीची डेलीची अपडेट माहिती होईल. तर बोलूया आजच्या भावाबद्दल. मित्रांनो, सध्या वाजलेले बघा पाच वाजलेले आणि आजची तारीख आपल्याला सांगण्याची गरज नाही. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, आज स्वतंत्र दिवस स्वतंत्र दिवस मित्रांनो, त्याच्या पण आपल्याला हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, सध्या बाजारमध्ये काय भाव चालू आहे आपण शेतकरीचे पण विचारू आणि त्या आजच्या भावाबद्दल आपण चर्चा करू. तर आपलं नाव काय?
अमोल मिसाळ,
अमोल मिसाळ. आपण रेलगावचे.
नेरेलगावचे.
बरं, को कोणती मिरची आणली आज?
ते जे फोर
जी फोर आणली. बरं, काय भाव मागितली?
साठ पासष्ट रुपये चालू आहे.
साठ पासष्ट दिली का आपण?
हम्म. नाही दिले अजून.
का नाही दिली बरं अजून?
देऊ ना, तर भाव वाढायची शक्यता आहे थोडी.
मग काय वाटते आशंका, कितपर्यंत भाव पाहिजे?
सत्तर लोक व्हायला पाहिजे. हम्म.
सत्तरपर्यंत व्हायला पाहिजे. तर एक दोन दिवस मार्केट डाऊन होतं, त्याबद्दल काय सांगणार बरं?
काही डाऊन होतं तर काही काही थोडं पाण्यामुळे अडचण, काही काही गाडी बंगाल लागेल नव्हती वाटले, म्हणते व्यापाऱ्याचा विषय असा होता तो. मग आता थोडा भाव वाढले आजच्या.
बरं, आज थोडंसं तेजी वाटतंय, त्यामुळं कसं वाटतं बरं आज?
हम्म, हो, चांगला वाटतं ना शेतकऱ्याला मग.
चांगला वाटतंय शेतकऱ्याला. बरं, किती मिरची आता आपल्याकडं?
हम्म. आपल्याकडं म- माझी एक एकर आहे.
एक एकर मिरची. बरं, सध्या मालाची क्वालिटी कशी आहे आता?
हो, एक नंबर भारी सुपर आहे.
सुपर आहे.
हो,
तर बरं, काय वाटतं आज कितपर्यंत मार्केट जाणार आज? आशंका काय वाटतं?
असं सांगता येत नाही, असं वाटतं अंदाज की बुवा सत्तरपर्यंत जायला पाहिजे.
सत्तरपर्यंत जायला पाहिजे.
हम्म.
मित्रांनो बघा, आज शेतकऱ्याला पण एक दोन रुपये कसं झालेलं आहे, दोन तीन दिवसापासून सतत मिरचीच्या पिकामध्ये घसरण होत होती आणि सध्या आज आजचे थोडीशी हालचाल म्हणजे थोडीशी वाढ वा, वाढली. हे चांगलंच संदेश आपल्याला पण देण्यात येईल, कारण थोडीशी आज वाढ दिसते मिरचीमध्ये. दोन दिवसापासून मित्रांनो एकदम निम्मे भाव चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत पण मिरची गेलेली आहे. तर सध्या जे बाजार दाखवताना आपण हे पाच वाजेचे बाजार मित्रांनो, सध्या जे मार्केटमध्ये जी फोरचे जे बाजार सुरू आहे ते साठ ते पासष्ट रुपये सुरू आहे. आणि बाकी जो दुसरे मालाचे जे सांगतो मी, आपले शिमला आहे, शिमलाचे पण जे बाजार आहे आज पंधरा ते वीस रुपयापर्यंत शिमला गेलेली मित्रांनो. त्यानंतर पिकाडोर, पिकाडोरचे जे भाव आज ते बारा ते पंधरा रुपयापर्यंत आपल्या इथं पिकाडोर घेण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसरा मित्रांनो बळीराम, बळीरामचे जे आजचे भाव आहे ते पंधरा ते अठरा रुपयापर्यंत बळीराम गेलेली आहे. ज्वेलरीची मध्ये पण थोडीशी आज तेजी जाणवली, दोन दिवसापासून ज्वेलरीचे पण भाव कमी होते, वीस ते पंचवीस रुपयापर्यंत विकलेली होती. सध्या आज एक तीस रुपयापासून चाळीस पंचेचाळीस रुपयापर्यंत ज्वेलरी पण गेलेली आहे. <coughs> त्यानंतर मित्रांनो आरमार मिरची, सध्याचे जे आरमार रेट आहे, आपण मार्केटमध्ये फिरून चौकशी केली तर एक पन्नास पंचावन्नचे आज सध्या रेट सुरू आहे. अ, एक दोन रुपयात वाढ किंवा अजून घसरण होऊ शकते किंवा शेवटी मा मित्रांनो मार्केट आहे आणि आज मालाची आवक थोडीशी आपल्याला कम कमीच वाटते, तर शेतकरी पण थोडंसं थांबलेलं आहे आज, कारण त्याला पण आशंका वाटते की एक दोन रुपयात वाढ अजून होऊ शकते. त्यानंतर मित्रांनो अ, वाल वालचे जे भाव आहे आज अ, ते वीस ते पंचवीस रुपयापर्यंत वाल गेलेले आहे आणि अ, पोपट वाल जे आहे ते वीस ते ते पण वीस ते पंचवीस, काही ठिकाणी तीस रुपयापर्यंत घेण्यात आलेले आहे. आणि एक अजून एक कमेंट होतं आपल्याला गोबीचं, ते अठरा ते वीस रुपयापर्यंत गोबी पण गेलेली आहे. आणि गवारचे जे भाव मित्रांनो आज गवार मार्केटमध्ये वीस ते पंचवीस रुपयापर्यंत गवार गेलेले आहे. आणि अजून एक बीन्सचा कमेंट होतात, एक तीस रुपये आज बीन्स पण खरेदी झाली. मित्रांनो आपण अजून एक शेतकरीची पण विचारू की सध्या त्यांना भावाबद्दल काय वाटते.
ते गणेश अशोक मिसाळ.
का नाव काय झालं आपलं? गणेश अजून.
हां,
किती आ, मिरची आणलेली आपण, कोणती आणली आज?
ती सगळं सुपर आहे.
जी फोर आणलेली. आ, काय भाव मागितली व्यापारीने आज?
हां, पासष्ट रुपये.
पासष्ट रुपये. बरं, काय वाटतं तुम्हाला, दिली का आज? आज अजून माल दिला नाही आपण, काय आशंका वाटते बरं तुम्हाला, कितीपर्यंत गेले पाहिजे?
न नाही दिल्या. सत्तर रुपयाला, सत्तरनं पहिले घेतेत ना मग.
सत्तर रुपयापर्यंत गेले पाहिजे. हा, तर मित्रांनो ब- बघा ना, समजा आज माल आलेला आहे सध्या साठ पासष्ट रुपये शेत म्हणजे व्यापाऱ्यांनी मागितलेला आहे माल आणि अजून एक दोन रुपयाची आशंका शे- पुन्हा वाटते शेतकरीला. तर आपण आशा करू का अजून थोडंसं भावामध्ये तेजी झाली पाहिजे म्हणून. तर मित्रांनो असेच रोज व्हिडिओ बघण्याकरता या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करत चला आणि नवीन असाल तर सबस्क्राईब पण कर- करत चला. मित्रांनो आपण दर दिवशी या मंडीचे भाव दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. तर उद्या पुन्हा भेटूया, जसे पण या मंडीचे भाव पण होतात तसे आपल्याला भाव दाखवण्याचा प्रयत्न करील. तर एकदा पुन्हा स्वतःची काळजी घ्या, चॅनलला शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.